मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदींसारख्या नेत्यांची ना एक खासियत असते. हे नेते लवकर ऐकलेल्या शब्दांना विसरत नाही. प्रत्येक शब्द यांच्या स्मरणशक्तीमध्ये असतो. तुम्ही त्यांची टीका केली असेल किंवा भूतकाळात सत्ता नसताना त्यांच्यासाठी संकट निर्माण करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा त्यांची प्रशंसा केली असेल, अशा शब्दांना लवकर हे लोक विसरत नाही. वेळ आल्यावर अगदी योग्य प्रकारे त्या बोललेल्या शब्दांचा तुम्हाला किंमत हे लोक चुकवायला लावतातच. आणि हीच गोष्ट तुम्हाला मोदींविषयी विरोधी पक्षातील नेते सुद्धा बोलताना दिसते. आणि याचं ताजं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं म्हटलं तर Ramdas Athawale आहेत. आज रामदास आठवलेंसारख्या जे छोटे मोठे पक्ष आहेत, आर पी आय सारखे, त्याची जी कोंडी बी जे पीने केली आहे ना, ती अगदी तुम्हाला बी जे पीसाठी जे संकट त्यांनी भूतकाळात निर्माण केलेलं होतं, जसं की एक वोटवरून जे अटल बिहारी वाजपेयी यांची सरकार पडली किंवा नाईन्टीजमध्ये किंवा काँग्रेस काळात, शरद पवारांच्या काळात हे छोटे मोठे पक्ष एक दोन तीन खासदार निवडून आणायचं आणि छोटे मोठे विधानसभेत आपले आमदार निवडून आणायचे आणि सरकारच्या उरावर बसायचं. पॉलिसी बनव बनवताना असेल किंवा कुठलाही विधेयक पास करायचं असेल किंवा सरकार टिकवून ठेवायची असेल तर हे पक्ष मोठ्या पक्षांना ब्लॅकमेल करायचे. जर तुम्हाला सत्तेत राहायचं आहे तर आमचं ऐकावंच लागेल, अशा प्रकारची मोनोपॉली, एक एक आपली मनमानी या लोकांनी सरकारमध्ये तयार केलेली होती. आणि त्यामुळेच नरेंद्र मोदींनी यांची जी मनमानी आहे ना ती मोडण्याचा पूर्ण एक नियोजन दोन हजार चौदा नंतर तयार केलेलं होतं. आणि आज Ramdas Athawale पक्षाची जी परिस्थिती झाली आहे तेच आपल्याला दर्शवते. कारण काल Ramdas Athawale एक चांगलं वक्तव्य केलंय, आपल्या परिस्थिती परिस्थितीचं वर्णन त्यांनी दोन चार वाक्यातून केलंय. मला वाटतं प्रत्येक व्यक्तीने ते ऐकलं पाहिजे, कारण राजकारणाची जी छवी आहे ती ती या वक्तव्यातून आपल्याला कळते, समोर येते. Ramdas Athawale म्हणतात की आमच्यावर अन्याय होतोय महायुतीमध्ये, ही खरी गोष्ट आहे. मला एकट्याला मंत्रिपद मिळालं असलं तरी माझ्या कार्यकर्त्यांना देखील सत्तेचा सहभाग मिळायला हवा. शरद पवारांच्या काळात काँग्रेसच्या आघाडीबरोबर असताना आमचे सहा ते सात जण विधान परिषदेवर होते, तीन ते चार व्यक्ती हे मंत्री देखील होते. आता महायुतीच्या काळात आर पी आयला सत्ता मिळत नाहीये ही सुद्धा सत्य परिस्थिती आहे. आम्हाला डावललं जातंय हे आठवलेंनी या अगोदर सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला आहे आणि तेच पुन्हा त्यांनी या वक्तव्यात आपल्याला सांगितलंय. आता मित्रांनो, हे जे वक्तव्य आठवलेंनी केलंय ना, हे वक्तव्य अगदी सत्य परिस्थिती आपल्यासमोर ठेवतं. कारण शरद पवारांचा उल्लेख जो त्यांनी केला आहे, शरद पवार छोट्या पक्षांना अगदी पूर्वीपासूनच जास्तीत जास्त महत्त्व देण्याचा प्रयत्न करायचे आणि आजही करतातच. कारण त्यांना स्वतःच्या हिमतीवर कधीच बहुमत मिळवता आलेलं नाही आणि त्यांना माहिती आहे ना की आपल्याला सत्तेत राहायचं असेल किंवा इतर आपल्या जोडीच्या मोठ्या पक्षाला जर ब्लॅकमेल करायचं असेल तर या छोट्या पक्षांना आपल्या बाजूला ठेवावं लागेल आणि त्यामुळेच यांना आपल्या क्षमतेपेक्षा जास्त सत्तेचा वाटा देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केलेला होता आणि त्यामुळेच हे पक्षसुद्धा माजलेले होते.
की आपण फक्त दोन ते तीन खासदार निवडून आणायचे आणि शरद पवारांसारखी लोकं आहेतच आपली खातिरदारी करण्यासाठी, आपल्याला क्षमतेपेक्षा जास्त सत्तेचा वाटा देण्यासाठी. काँग्रेस कधीच अशा छोट्या मोठ्या पक्षांना महत्त्व देत नव्हती. पण राजीव गांधींनंतर जेव्हा काँग्रेसला उतरती कळा लागली आणि स्वतःचं बहुमत मिळवणं हे काँग्रेससाठी कठीण व्हायला लागलं, कारण कोणताही आयकॉनिक नेता ज्या नेत्याच्या नावावर काँग्रेसला लोक मतदान करतील किंवा ऑल इंडिया म्हणजे पॅन इंडिया म्हणजे काश्मीरपासून पूर्ण कन्याकुमारीपर्यंत जसं इंदिरा गांधींचं नाव होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंचं नाव होतं किंवा राजीव गांधींचं सुद्धा नाव होतं आपण एखाद्या वेळी म्हणू, पण यानंतर असा नेता काँग्रेसला तयार करता आलेला नव्हता आणि त्यामुळेच अशा आघाडीचं सरकार बनवणं काँग्रेससाठी एक मजबुरी झालेली होती. काँग्रेसला भाग पडलेलं होतं की अशा छोट्या मोठ्या पक्षांना आपल्याला सोबत घ्यावं लागेल आणि भाजपला एक तर सत्तेच्या बाहेर ठेवायचं होतं. बीजेपीचं एक राईज व्हायला या काळात सुरू झालेलं होतं आणि अशा हिंदुत्ववादी किंवा आपल्या विचारधारेच्या विरुद्ध पक्षांना जर सत्तेच्या बाहेर ठेवायचं असेल तर आर पी I असेल किंवा अशा इतर छोट्या मोठ्या पक्षांना आपल्यासोबत घ्यावं लागेल हे या काँग्रेसमधल्या इतर नेत्यांना, छोट्या मोठ्या नेत्यांना कळालेलं होतं. आणि त्यामुळेच हे जे नेते आहेत इतर पक्षांमधले, जसे Ramdas Athawale झाले, या लोकांनी जे ब्लॅकमेल काँग्रेसला अनेक वर्षांपासून केलेलं होतं ना, त्या ब्लॅकमेल समोर काँग्रेस ही हतबल झालेली होती. पण बीजेपीला ज्या क्षणी narendra modi बहुमत मिळालं, narendra modi या बहुमताच्या सरकारमध्ये पंतप्रधान झाले आणि या सगळ्याच आर पी I सारख्या पक्षांना इतर कोणताही दुसरा ऑप्शन नव्हता बीजेपी सोबत जाण्याऐवजी, तेव्हा हे लोक बीजेपीमध्ये गेले आणि बीजेपीला यांना सत्ता द्यावंच लागेल असं काही ऑप्शन नव्हतं. सत्ता नाही जरी दिली तरी सुद्धा यांना बीजेपी सोबत राहावं लागलंच असतं. पण तरी सुद्धा एक आपण किती सगळ्या सोबतच्या पक्षांना घेऊन चालतो चालतो हे दाखवण्यासाठी बीजेपीने Ramdas आठवलेंसारख्या लोकांना मंत्रिपद देऊन टाकलं. पण यांची क्षमता कधीच मंत्रिपद मिळवण्याची नव्हती आणि तेच हळूहळू करून बीजेपीने नरेंद्र मोदींनी यांना सत्तेच्या बाहेर टाकण्याचा प्रयत्न केला आणि याच प्रयत्नामध्ये narendra modi पूर्णपणे यशस्वी झाले. आणि परिस्थिती आज यांच्या पक्षासमोर अशी तयार झाली आहे की बीजेपीला सोडताही येईना, कारण सोडलं तर यांचे करप्शन केसेस इतके आहेत की ईडी आणि इतर एजन्सी यांच्या मागे लागेल आणि त्या केसेसमधून मुक्तते मुक्तता मिळवण्यासाठी या लोकांना बीजेपी सोबत राहणं भाग आहे. नरेंद्र मोदींची साथ या लोकांना सोडता येणार नाही आणि तेच दुःख व्यक्त करण्याचा प्रयत्न Ramdas Athawale करतायत आणि ते पाहून मला खरंच आनंद होतोय, कारण या भारत देशासारख्या मोठ्या एक डेमोग्राफीमध्ये डेमोक्रेसीमध्ये दोन किंवा तीन पक्षांचंच असणं चांगलं असतं. जेव्हा अशा अनेक पक्षांची खिचडी होते ना, तेव्हा लोकांचं जे मतदान असतं ते फॉर ग्रांटेड घ्यायला हे लोक सुरू करतात. महाराष्ट्रामध्ये तेच झालं ना, दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा उद्धव ठाकरे आपल्या विरोधी विचारधारेच्या पक्षासोबत गेले, म्हणजे शरद पवार आणि काँग्रेससोबत गेले, तेव्हा लोकांचं मतदान हे पूर्णपणे जोक झालेलं होतं.
तुम्ही विचारधारेच्या दृष्टिकोनातून लोकांकडून मतदान घेतलं, BJP सोबत युती करून, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील म्हणून घोषणा करत तुम्ही लोकांकडून मतं मागितली. पण जेव्हा नंबर गेम फसला आणि उद्धव ठाकरे दुसऱ्या विचारधारेच्या पक्षांसोबत गेले तेव्हा लोकांची पूर्णपणे मतदानाचा तुम्ही अपमान केलेला होता. त्यांच्या मतदानाला तुम्ही लात मारून सत्तेसाठी इतर पक्षांसोबत हात मिळवणी केलेली होती. आणि हेच अनेक वर्षांपासून आर पी I सारखे छोटे मोठे पक्ष करत होते. अटल बिहारी वाजपेयींचं जेव्हा सरकार एक मताने पडलं तेव्हा अशाच पक्षांनी काँग्रेसची साथ दिलेली होती. जयललिता आणि इतर लोकांचं आपण नाव घेऊ शकतो, पण या छोट्या पक्षांनी सुद्धा त्यावेळी प्रमुख भूमिका निभावलेली होती. आणि यानंतर सुद्धा जेव्हा यू पी एची सरकार दोन हजार चारमध्ये आली तेव्हा सुद्धा काँग्रेसला काही बहुमत नव्हतं. तेव्हा सुद्धा त्या लोकांनी अशाच छोट्या मोठ्या पक्षांना सोबत घेऊन BJP सारख्या एक प्रमुख पक्षाला विरोधी बाकावर बसवून सत्ता प्रस्थापित केलेली होती, स्थापन केलेली होती. त्यामुळे हे पूर्णपणे लोकशाहीचं एक जोक या लोकांनी बनवून टाकलेलं होतं की ज्या पक्षाला शंभरपेक्षा अधिक खासदार असतील तो पक्ष विरोधी बाकावर बसलाय आणि ज्या पक्षाकडे फक्त एक नव्वद ऐंशी खासदार असतील किंवा दोन तीन खासदार का असेनात ते लोक सत्तेत बसले आहेत. हा मला तुम्ही विचार करा की लोकांच्या मतदानाचा किती मोठा अवमान होता. आणि जेव्हा हे रामदास आठवलेंसारखे पक्ष बाजूला फेकण्यात आलेले आहेत त्याचा आनंद माझ्यासारख्या व्यक्तीला सर्वात जास्त झाला आहे, कारण हे पक्षांची गरज कधीच या लोकशाहीमध्ये नव्हती. हे पक्ष फक्त पैसे कमवण्यासाठीच या राजकारणात असतात, जास्तीत जास्त पैसे मिळवायचे इतर. आणि जर एका पक्षाकडून तुम्हाला जास्त पैसे मिळत असतील, समजा उद्या रामदास आठवलेंना काँग्रेसकडून चांगली ऑफर आली तर लगेच ते जातील. एक क्षणभरही ते विचार करणार नाहीत की BJP सोबत आपण इतके वर्ष होतो किंवा बीजेपीने आपल्याला मंत्रिपद दिले दिलं, हे विचार Ramdas Athawale करणार नाहीयेत. जर भविष्य काळात BJP सत्तेतून पायउतार झाली, narendra modi हरले आणि राहुल गांधी पंतप्रधान झाले तर आठवलेंसारखे लोक एका पायावर गांधींच्या पायात पडण्यासाठी, दंडवत प्रणाम करण्यासाठी तयार असतील. बिलकुल हे लोक लाजावत नाहीत, यांचं हे काम आहे. अनेक वर्षांपासून हेच हे लोक करतायत. सत्ता मिळवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाण्यासाठी आर पी I सारखे पक्ष तयार असतात. आणि आज हे जे दुःख प्रदर्शन हे लोक करतायत ना, ते पाहून खरंच आनंद होतोय, कारण या पक्षांची कधीच क्षमता सत्ता मिळवण्याची नव्हतीच. एखादा खासदार निवडून आणायचा आणि सरकारच्या उरावर बसायचं हे लोकशाहीचा अपमान आहे, अपमान आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.